आरबीआयने 2000ची नोट ही चलनातून बाद केली आहे. सप्टेंबरनंतर 2000ची नोट ही चलन म्हणून स्वीकारली जाणार नाही. तर आरबीआयच्या निर्णयानंतर नागरिक आपल्याजवळ असलेल्या नोटा बदलून घेण्यासाठी बँकांकडे धाव घेऊ लागले आहे. एकीकडे हे सुरू असताना दुसरीकडे मात्र व्यवहारासाठी जेव्हा 2000ची नोट ही दुकानदार तसंच व्यापाऱ्यांकडे घेऊन गेले असता ते काय म्हणतायत ते आपण पाहूयात.
काय होतं ओमकार यांचं? काय होतं रे? 50 रुपये. साहेब, पैसे सुट्टे द्या ना.
सुट्टे नाही भाऊ, सुट्टे नाही तर.
नाही ना साहेब, 50 रुपयासाठी 2000 रुपये सुट्टे द्यायला नाही ना. माझा धंदा आहे, 4-4,500 रुपये त्यात 2000 रुपये तुम्हाला सुट्टे द्यायचं म्हणलं कसं? फोन पे वगैरे काही आहे का?
पुन्हा सुट्टे नाही, नाही, सुट्टे नाही तर भाऊ.
बघा ना भाऊ, 2000 रुपये चेंज द्यायचं म्हणजे माझं मग काही राहतच नाही बाकी. मला सगळ्यांना पेमेंट द्यावं लागतं. माझ्याकडून कोणी घेत नाही, पाववाले वगैरे नाही का, त्यांच्याकडे पण नसते ते.
2000 नोटा नाही.
फोन पे नाही का? नाही, 2000ची नोट मी घेतच नाही. धंदाचे 4-4,500 रुपये, 2000 नोट घेऊन तरी काय करू? तेवढं बघा ना, सुट्टे असलं.
आरबीआयने 2000ची नोट ही बाद केली आहे. मात्र बँकांकडून या नोटा 30 सप्टेंबरपर्यंत स्वीकारल्या जात आहे. आरबीआयने असे स्पष्ट निर्देश दिल्यानंतरही काही छोटे मोठे व्यापारी पैसे सुट्टे नसल्याचे कारण देत नोट स्वीकारण्यास नकार देत असल्याचे समोर आले आहे.